Shree swami samarth. नमस्कार मित्रांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक आणि ज्ञानयात्रेत. आज आपण एक असा विषय जाणून घेणार आहोत जो आपल्या आयुष्याशी थेट निगडीत आहे, पण ज्याकडे आपण सहसा दुर्लक्ष करतो. तो विषय म्हणजेच वाईट दिवस येण्याचे संकेत. मित्रांनो, आपण सर्वजण आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि समाधानाची इच्छा बाळगतो, परंतु आयुष्य हा केवळ आनंदाचा प्रवास नाही. यात कधी प्रसन्न दिवस येतात तर कधी संकटे, दुःख आणि अपयशाचे क्षण येतात. पण या संकटांचा एक गूढ नियम आहे. ते अचानक आपल्या दारात येत नाहीत, तर ते येण्याआधी विश्व आपल्याला काही संकेत देतं. हे संकेत दिसायला अगदी लहान सहान असतात, दैनंदिन जीवनात घडणाऱ्या छोट्या घटनांसारखे. पण जर आपण त्यांना समजून घेतलं तर आपलं भविष्य बदलू शकतं. शास्त्र सांगतं, पूर्वसूचना हीच सर्वात मोठी रक्षा आहे. म्हणजे वाईट दिवस येण्याआधी जर आपण त्या सूचनांना ओळखलं तर आपण त्यांचं नुकसान मोठं होण्याआधी थांबवू शकतो. जसे आकाशात काळे ढग जमले की पाऊस येणार हे ओळखता येतं, तसेच आपल्या आयुष्यातील वाईट काळ येण्याआधी काही विशिष्ट संकेत दिसतात. मित्रांनो, जर आपण हे संकेत समजून घेतले आणि त्यामागचा अर्थ ओळखला आणि योग्य उपाय केले तर संकट टाळता येऊ शकतं. आपल्या घरात सुख, शांतता आणि लक्ष्मीचा वास टिकवता येतो. आजच्या या प्रवासात आपण याच संकेतांविषयी जाणून घेणार आहोत. त्यामागील रहस्य, शास्त्राचा आधार आणि त्यावरचे उपाय समजून घेणार आहोत. हे संकेत समजून घेण्याआधी आपण एक छोटीशी कथा ऐकूया, कारण कथा मनाला भिडते आणि तिच्यामधून मिळालेला संदेश आयुष्यभर लक्षात राहतो. चला तर मग सुरुवात करूया या कथेला. एका सुंदर पण लहानशा गावात रामकृष्ण नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. गाव हिरव्यागार शेतांनी वेढलेलं, पक्ष्यांच्या किलबिलाटाने नेहमी गजबजलेलं असायचं हे गाव. पण या सौंदर्याच्या मागे रामकृष्णाच्या आयुष्यात मात्र अंधार पसरला होता. रामकृष्ण मेहनती होता. पहाटे कोंबड्याच्या आरवण्यापूर्वी उठून शेतात जायचा. तप्त उन्हातही तो नांगर धरून घाम गाळायचा. पाऊस पडला तर ओले कपडे वाळेपर्यंत घरी न जाता शेतातच उभा राहायचा. पण गेल्या काही महिन्यांपासून त्याच्या मेहनतीचं फळ त्याला मिळेना. कधी शेतात रोगराई येऊन पीक नष्ट होई, तर कधी कर्जदार दारावर येऊन उभे राहत, कधी घरातील भांडणं वाढत, तर कधी नको असलेली अशांती. रामकृष्णाला समजत नव्हतं की हे सर्व अचानक का घडत आहे. एका दिवशी तो अगदी खचून गेला. डोळ्यात अश्रू घेऊन तो गावातील मंदिरात गेला. मंदिरात घंटानाद घुमत होता. धूप आरतीचा सुगंध पसरलेला होता, पण रामकृष्णाच्या मनात मात्र गोंधळ होता. तो थेट पुजाऱ्याजवळ गेला आणि म्हणाला, बाबा, मला काही कळत नाही. मी आयुष्यभर प्रामाणिकपणे मेहनत केली, देवाची आठवण ठेवली, तरीही माझ्या आयुष्यात दिवसेंदिवस संकट का वाढत आहेत? प्रत्येक दिवस नवीन त्रास घेऊनच का येतो? माझ्या घरात सुख शांती का नाही? पुजारी गंभीरपणे त्याच्याकडे पाहू लागले. त्यांनी सौम्य स्मित करून उत्तर दिलं, बाळा, जगातलं कोणतंही संकट अचानक येत नाही. ते आधी आपल्याला संकेत देतं, पण आपण ते संकेत समजून घेत नाही. तू लक्ष देऊन सांग, तुझ्या घरी किंवा आयुष्यात अलीकडे काही वेगळं घडतंय का? रामकृष्ण थोडा विचार करू लागला. हो बाबा, मला काही विचित्र गोष्टी जाणवत आहेत. जेवताना अनाहूतपणे तोंडातून आवाज येतो. दूध कितीही काळजीपूर्वक उकळवलं तरी वारंवार उतू जातं. घरातील कपड्यांमध्ये अचानक मुंग्या लागतात आणि काल तर माझं भिंतीवरचं घड्याळ हे अचानक थांबलं. हे ऐकून पुजारी डोळे मिटून म्हणाले, हे काही साध्या घटना नाही आहेत बाळा, हे संकेत आहेत. शास्त्र सांगतं की दूध वारंवार उतू जाणं म्हणजे घरात समृद्धीचा प्रवाह अडतो आहे. लक्ष्मी देवी नाराज होण्याची शक्यता आहे. कपड्यांमध्ये मुंग्या होणं किंवा छिद्र पडणं हे घरात नकारात्मक ऊर्जेचं लक्षण आहे. घड्याळ थांबलं म्हणजे वेळेचा प्रवाह अडतो, म्हणजेच प्रगती थांबण्याचा संकेत आहे. जेवताना आवाज येणं म्हणजे असावधानता, ज्यामुळे घरात कलह आणि अनादर वाढतो. रामकृष्ण थक्क होऊन पुजाऱ्याचं बोलणं ऐकत होता. त्याच्या डोळ्यात भीती उमटली. मग बाबा, मी काय करायला हवं, असं त्याने त्या पुजाऱ्याला विचारलं. माझ्या या दुर्दैवापासून सुटका कशी होईल? पुजारी शांत आवाजात म्हणाले, बाळा, या संकेतांना वाईट म्हणून घाबरू नकोस. ते तुला सावध करत आहेत, जेणेकरून तू वेळेआधी बदल घडवून आणशील. सकाळी लवकर उठून घर स्वच्छ ठेव. घरात झाडून झाल्यावर गंगाजल किंवा स्वच्छ पाणी शिंपड. दूध उकळलं की पहिलं उकळलेलं दूध हे देवाला अर्पण कर. कपडे नेहमी स्वच्छ ठेव, फाटलेले कपडे नको. घरातलं घड्याळ वेळेवर चालू ठेव.
आणि ते नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला लाव. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बोलताना सौम्य वाणी वापर. कधीही आरडाओरडा करू नकोस. वाणीतील कटुता ही घरातील शांती नष्ट करते. आणि हो, रोज सकाळ संध्याकाळ नामस्मरण कर. देवाचं नाव म्हणजे सर्व संकटांचं रामबाण औषध आहे. रामकृष्णाच्या मनावरचं ओझं हलकं झालं. त्याने ठरवलं, आता मी माझ्या जीवनात शिस्त आणेन आणि देवाच्या आठवणीत दिवस घालवेन. त्या दिवसापासून त्याने पुजाऱ्याचे सल्ले अंमलात आणले. हळूहळू त्याच्या घरातले वाईट संकेत नाहीसे झाले. दूध उतू जाणं थांबलं, कपड्यांवर मुंग्या लागत नव्हत्या, घड्याळ वेळेवर चालू लागलं, घरात भांडणं कमी झाली, शेतात पुन्हा हिरवं पीक उगवलं आणि त्याच्या चेहऱ्यावर हरवलेलं हास्य हे परत आलं. सर्व गावकऱ्यांनी हे पाहिलं आणि म्हणाले, बघा, ज्याने संकेत ओळखले आणि योग्य वेळी बदल केला त्याच्या आयुष्यात परत प्रकाश आला. रामकृष्णाला त्या दिवसानंतर एक सत्य उमगलं. देव नेहमी संकेत देतो, आपण ते ओळखले तर वाईट काळ आपल्याला जखडू शकत नाही. मित्रांनो, रामकृष्णाच्या आयुष्याने आपल्याला एक मोठं सत्य शिकवलं. संकट अचानक येत नाहीत, ती येण्याआधी देव आपल्याला संकेत देतो. जसं की वारंवार दूध उतू जाणं, कपड्यांना छिद्र पडणं, घड्याळ थांबणं आणि बोलण्यात कटुता येणं. हे सगळं लहान सहान दिसतं, पण खरं तर हेच इशारे असतात की आयुष्यात नकारात्मक ऊर्जा वाढते. जर आपण हे संकेत ओळखले आणि वेळेवर बदल केला तर संकट मोठं होण्याआधीच थांबवता येतं. शिस्तबद्ध जीवन, स्वच्छता, सौम्य वाणी आणि देवाचं नामस्मरण हीच खरी रक्षा आहे. आपण स्वतःला सुधरवलं तर घरातली नकारात्मकता नाहीशी होते आणि सुख समृद्धी परत येते. संकेत कधीही घाबरण्यासाठी नसतात, ते फक्त आपल्याला सावध करण्यासाठी असतात. म्हणून आजपासून आपणही ठरवूया, देवाने दिलेल्या प्रत्येक सूचनेला गांभीर्याने घेऊया, वेळेवर स्वतःला बदलूया आणि संकट मोठ्या होण्याआधी थांबवूया. मित्रांनो, या कथेमधून तुम्हाला काही महत्त्वाचे संकेत हे नक्कीच उमगले असतील, पण एवढ्यावरच थांबायचं नाही. अजूनही काही लक्षणे अशी आहेत जी आपल्याला आधीच सावध करतात.
चला तर मग आता त्या संकेतांचं गूढ अर्थ आपण जाणून घेऊया. शास्त्रानुसार वाईट दिवस येण्याचे संकेत. नंबर 1, बोलताना तोंडातून थुंकी ओढणे. हे दिसायला साधं वाटतं, पण शास्त्र सांगतं की अशा वेळी वाणीवरचं नियंत्रण हरवतं. जेव्हा आपण सौम्यपणे न बोलता उग्रपणे किंवा दुर्लक्ष करून बोलतो, तेव्हा घरात कलह, गैरसमज आणि वादविवाद वाढतात. वाणी हीच आपली लक्ष्मी आहे. तिचा अपमान झाला तर घरातून सुखशांती निघून जाते. यावर उपाय आहे की नेहमी संयमाने बोला. भोजनाआधी किंवा बोलण्याआधी थोडं पाणी प्या. देवाच्या समोर ओम वाग्देव्य नमः हा मंत्र म्हणा. नंबर 2, घरात कपड्यांमध्ये मुंग्या होणे. कपडे हे आपल्या शरीराचं संरक्षण करतात. कपड्यांमध्ये मुंग्या होणं म्हणजे घरातील ऊर्जा असंतुलित होणं. शास्त्र सांगतं की हे लक्षण घरात नकारात्मकता, अशुभ शक्ती किंवा आर्थिक अडचणी वाढण्याचं सूचक आहे. यावर उपाय आहे की कपडे स्वच्छ धुवावेत, नको असलेले कपडे दान करावेत. घरात गंध किंवा हळदीचं पाणी शिंपडल्याने ऊर्जा शुद्ध होते. नंबर 3, वारंवार दूध उतू जाणं. दूध हे लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. ते सतत उतू जात असेल तर तो लक्ष्मीचा अपमान मानला जातो. घरातील समृद्धी थांबते, कामात विघ्न येऊ लागतं. यावर उपाय आहे की दूध गरम करताना लक्ष्मी मंत्र म्हणावा, ओम श्री महालक्ष्मीय नमः हा. आणि दूध उतू गेल्यास लगेच देवघरासमोर दिवा लावावा. नंबर 4, खाताना तोंडातून आवाज येणं. भोजनाला देवाचं प्रसाद मानलं जातं. खाताना आवाज येणं म्हणजे असावधानता आणि अपमानकारक वर्तन. अशा सवयींमुळे घरातील सौहार्द बिघडतं. यावर उपाय आहे की जेवताना शांतपणे, एकाग्रतेने व आभार भावनेने अन्नग्रहण करावं. नंबर 5, आरडाओरडा करून बोलणं. घरात नेहमी आरडाओरडा करणे म्हणजे कलहाला आमंत्रण देणं. अशुभ ऊर्जा अशा जागी आकर्षित होते. वाणीमध्ये कटुता आली की नातेसंबंध तुटतात आणि आर्थिक हानीही होते. यावर उपाय आहे की शक्यतो सौम्य वाणी वापरावी. रोज घरात सकाळ संध्याकाळ शंखनाद करावा किंवा रामरक्षा पठण करावं. नंबर 6, पाय घासत चालणं. पाय घासत चालणं हे आळसाचं लक्षण मानलं जातं. ज्यांच्या चालण्यात उत्साह नसतो त्यांचं जीवनही थांबतं.
अशा वर्तनामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि प्रगती रोखली जाते. यावर उपाय आहेत. चालताना सावध आणि उत्साही व्हा. सकाळी उठल्यावर ओम नमः शिवाय म्हणून पाय जमिनीला स्पर्श करा. नंबर 7, कपड्यांना छिद्र पडणं किंवा लवकर फाटणे. शास्त्र सांगतं, कपडे फाटलेले असतील तर गरिबीचं आगमन होतं. कपडे आपल्या स्थितीचं दर्पण आहेत. फाटके कपडे घालणे हे लक्ष्मीचा अपमान समजला जातो. यावर उपाय आहे की नको असलेले कपडे हे गरिबांना दान करावेत. नवीन कपडे खरेदी करताना देवाला अर्पण करून वापरावेत. नंबर 8, चपला एका बाजूने झिजणे. चपला एका बाजूने झिजतात तेव्हा आयुष्यात असमतोल निर्माण होतो. आपल्या मार्गात अडथळे येऊ लागतात. याचा अर्थ असा की आपण चुकीच्या दिशेने चाललो आहोत. यावर उपाय आहे की चपला व्यवस्थित वापराव्यात. झिजलेल्या चपला या टाकून द्याव्यात आणि नवीन चपलांना गंगाजल शिंपडून वापरावं. नंबर 9, घरातील घड्याळ अचानक थांबणं. घड्याळ म्हणजे वेळेचं प्रतीक. घड्याळ थांबलं म्हणजे वेळेचा प्रवाह अडला, कार्यात अपयश येऊ लागलं असं मानलं जातं. शास्त्र सांगतं की हे घरात संकट येण्याचं महत्त्वाचं लक्षण आहे. यावर उपाय आहे की घरातलं प्रत्येक घड्याळ चालू असावं. बंद पडलेलं घड्याळ हे त्वरित दुरुस्त करावं किंवा बदलून टाकावं. हे संकेत वाईट दिवस दाखवतात, पण त्यांना आपण घाबरायचं नाही. हे म्हणजे दैवी इशारे आहेत जे आपल्याला सावध करतात. योग्य वेळी उपाय केले तर संकट मोठं होण्याआधीच थांबतं. आता हे जर आपल्याला कधी वाईट हे संकेत दिसली तर त्यावर आपण उपाय करू शकतो. उपाय हे खालीलप्रमाणे. नंबर 1, घर झाडून गंगाजल शिंपडणे. प्रत्येक सकाळी घर स्वच्छ झाडावं आणि नंतर गंगाजल किंवा शुद्ध पाणी शिंपडावं. गंगाजल म्हणजे शुद्धतेचं प्रतीक. हे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जा हे निर्माण करतं. यामुळे घरात लक्ष्मीचं आगमन होतं आणि वातावरण शांत व मंगलमय होतं. नंबर 2, दूध उतू गेल्यास देवाला अर्पण करणे. दूध उतू जाणं हा संकेत समृद्धीवर अडथळा येण्याचा आहे, पण त्याला दोष न मानता पहिलं थोडं दूध देवाला अर्पण करावं. यामुळे लक्ष्मीचा अपमान होत नाही आणि घरात संपत्ती व आरोग्याचं रक्षण होतं. नंबर 3, कपड्यांमध्ये छिद्र पडल्यास दुरुस्त किंवा बदलणे.
फाटके किंवा छिद्र पडलेले कपडे हे गरिबी व दुर्भाग्याचं लक्षण मानलं जातं. असे कपडे घालणे म्हणजे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करणे. त्यामुळे असे कपडे त्वरित दुरुस्त करावेत किंवा बदलून नवे स्वच्छ कपडे वापरावेत. नको असलेले कपडे हे गरिबांना दान करणे हा उत्तम उपाय आहे. घड्याळ वेळेवर चालू ठेवणे. घरातील घड्याळ हे वेळेचं प्रतीक आहे. घड्याळ थांबलं म्हणजे जीवनाचा प्रवाह थांबतो. त्यामुळे घरातलं प्रत्येक घड्याळ चालू असावं. बंद झालं तर त्वरित दुरुस्त करून योग्य दिशेला म्हणजेच पूर्व किंवा उत्तर दिशेला लावावं. असं केल्याने प्रगतीचा प्रवाह हा सुरू राहतो. नंबर 5, सौम्य वाणी वापरणे. आरडाओरडा ही अशुभ ऊर्जा निर्माण करते. वाणीतील कटुता घरातील शांती व सुख नष्ट करते. त्यामुळे नेहमी सौम्य व गोड वाणी वापरावी. बोलण्याआधी विचार करून बोलावं आणि वाणीवर नियंत्रण ठेवण्यासाठी देवी सरस्वतीचा मंत्र जपावा. चपला झिजल्यास बदलाव्यात. चपला एका बाजूने झिजल्या तर आयुष्यात असमतोल येतो. चुकीचा मार्ग निवडल्याचं ते लक्षण आहे. त्यामुळे झिजलेल्या चपला वापरू नयेत. त्वरित नवीन चप्पल आणावीत आणि नव्या चपलांवर गंगाजल शिंपडून देवाला प्रार्थना करून वापरावं. नंबर 7, देवाचं नामस्मरण व आरती. सर्व उपायांमध्ये सर्वात श्रेष्ठ उपाय म्हणजे देवाचं नामस्मरण. सकाळ संध्याकाळ आरती, नामजप आणि प्रार्थना केली की सर्व नकारात्मक संकेत आपोआप नाहीसे होतात. देवाचं नाव म्हणजे सर्व संकटांचं रामबाण औषध आहे. म्हणूनच मित्रांनो, संकेत आपल्याला घाबरवण्यासाठी नसतात, तर आपल्याला वेळेआधी सावध करून जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी असतात. हे सोपे उपाय अंगीकारले की वाईट दिवस दूर राहतात आणि आपल्या घरात सुख, शांती व समृद्धीचा वास होतो. मित्रांनो, वाईट दिवस येतात तेव्हा ते अचानक येत नाहीत. आधी विश्व आपल्याला संकेत देतं. आपण हे संकेत ओळखले आणि योग्य उपाय केले तर आपल्या आयुष्यातील अंधार दूर होतो आणि पुन्हा सुखशांती नांदते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू एक नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत Shree swami samarth.